नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्हा पोलीस पाटीलची भरती जी निघालेली आहे त्याच्यामध्ये आपण जिल्हा विशेष भाग 2 बघत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपला भाग 1 बघितला नसेल त्यांनी निश्चितपणे बघून घ्या. या भागामध्ये आपण जे काही जिल्ह्याचे प्रशासन आहे हिंगोली जिल्ह्याचे, त्या बाबतीतले जे प्रश्न आहेत ते पाहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपलं बुक घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांच्यासाठी सांगतो की तुम्हाला बॅच लावायची असेल तर तुम्ही बॅच लावू शकता. आणि ज्यांना बुक घ्यायचा आहे किंवा बॅच लावायची आहे त्यांनी माझा हा जो नंबर आहे 9730613237 या नंबरवरती मला कॉल मेसेज करा. इथं तुम्हाला या ठिकाणी 100% माहिती दिली जाईल. आणि जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या तालुक्यातून बघताय, तुमचं नाव, तालुका कमेंट या ठिकाणी करा आणि आपल्या चॅनलशी जोडले जा, तुम्हाला 100% याचा फायदा होणार आहे. तर जास्त वेळ न लावता आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हिंगोली जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सिद्धेश्वर धरणाजवळ सिद्धनाथाचे म्हणजेच महादेवाचे पिंड मंदिर आहे? गांगलवाडी, रामेश्वर, धामणी, कळमनुरी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गांगलवाडी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, औंढा जिंतूर रोडवर हिवरखेडा गावाच्या दक्षिणेस खालीलपैकी कोणत्या गावात दत्तात्रयाचे प्रसिद्ध मंदिर आहे? उंडेगाव, बेलवाडी, वाकोडी, तळणी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उंडेगाव. प्रश्न क्रमांक 3, हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर बघा, हिंगोली जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत मित्रांनो, तर ते आहेत, ए आहे अजित पवार, बी आहे नरहरी झिरवाळ, सी आहे संजय शिरसाट, डी आहे धनंजय मुंडे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बी नरहरी झिरवाळ. त्यानंतर बघा, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? विजयकुमार देवरे, लक्ष्मीकांत देशमुख, राहुल रेखावार, राहुल गुप्ता. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राहुल गुप्ता. मित्रांनो लक्षात ठेवा, हे जे प्रशासन आहे, खरं तर हे प्रशासनाचा जो व्हिडिओ आहे तो तुमची परीक्षा होण्याच्या पूर्वी एक 8 दिवस अगोदर हे प्रश्न मी तुम्हाला पुन्हा देत असतो, कारण याच्यामध्ये बदल झालेले असतात, जिल्हाधिकारी बदलून गेलेले असतात, बरेचसे अधिकारी यांची बदली झालेली असते, नवीन अधिकारी आलेले असतात. त्यामुळे पुन्हा एकदा जर याच्यामध्ये काही बदल वाटला तुम्हाला तर मी तुम्हाला तो शेवटच्या 8 दिवसांमध्ये देणारच आहे. परंतु आत्ता हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की हे दिलेली पर्यायापैकी एखादा व्यक्ती आत्ता नाही आहे, अधिकारी वेगळा आहे, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की नाही सर, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता नसून अमुक एक आहे, त्यांचं जे नाव असेल ते नाव तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला टाकायचं आहे. तिथं तुम्हाला पुढच्या म्हणजे परीक्षा व्हायच्या अगोदर जे 8 दिवस आहेत त्या 8 दिवसांमध्ये तुम्हाला नवीन या संदर्भातली अपडेट दिली जाईल आणि हा व्हिडिओ तुम्हाला नवीन दिला जाईल. परंतु सद्यस्थितीत माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघा, हिंगोली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी खालीलपैकी कोण आहेत? निलेश जाधव, अभिमन्यू बोधवडे, विवेक गायकवाड, संभाजी पाटील. तर 5चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विवेक पाटील हे मुख्य कार्यकारी अधिकारी, ज्यांनाच आपण CEO असं म्हणतो. परीक्षेमध्ये CEO हा शब्द आला किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी आला तरी सुद्धा त्याचं उत्तर काय असणार आहे? विवेक गायकवाड असणार आहे. त्यानंतर बघा, हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा वन अधिकारी कोण आहेत? राजेंद्र नाळे, रवींद्र परदेशी, राजेंद्र नाळे नवीन आलेला आहे आणि अश्विन पाटील हे डबल झालेलं आहे बघा राजेंद्र नाळे. तर याचं जे उत्तर आहे 6चं ते पर्याय क्रमांक सी, राजेंद्र नाळे, म्हणजे इथं जो पर्याय आहे ए किंवा सी असं तुम्ही गृहीत धरू शकता. तर जे उत्तर आहे ते राजेंद्र नाळे आहे, जिल्हा वन अधिकारी. त्यानंतर बघा, हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कोण आहेत? आता पोलीस अधीक्षक म्हणलेला आहे, इथं तुम्हाला SP असा सुद्धा शब्द असू शकतो किंवा जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा पोलीस प्रमुख असा सुद्धा या ठिकाणी तुम्हाला शब्द असेल. पोलीस अधीक्षक असू द्या, त्यानंतर SP असू द्या किंवा जिल्हा पोलीस प्रमुख असू द्या, तिन्हींचं उत्तर या ठिकाणी एकच असणार आहे. पर्याय आहेत सूरज गुरव, बी आहे नीलाभ रोहन, सी आहे संतोष मुंडे, डी आहे बिरदेव डोणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नीलाभ रोहन. त्यानंतर बघा, जिल्हा परिषद हिंगोली म्हणजे झेडपी हिंगोली आणि त्या झेडपी मध्ये काही विभाग आहेत, तर त्या विभाग प्रमुखांची जोडी या ठिकाणी तुम्हाला योग्य पद्धतीने ओळखायची आहे. तर पहिला आहे नामदेव केंद्रे प्रकल्प संचालक, श्रीमती समृद्धी दिवाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी, श्री दिगंबर माडे मुख्य लेखा व वित्त अधिकारी वित्त विभाग. वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9, जिल्हा परिषद हिंगोली आणि त्यांचे विभाग प्रमुख यांची खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. केशव गड्डापोड उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत. त्यानंतर बघा श्री विजय बोराटे उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला आणि बाल विकास. म्हणजे हे विभाग आहेत मित्रांनो, ग्रामपंचायत, महिला आणि बाल विकास वगैरे. त्यानंतर सी आहे श्री संजय कुलकर्णी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी आणि स्वच्छता. तर हे सगळे CEO आहेत, डेप्युटी CEO आहेत. तर हे CEO कशा कशाचे आहेत? हे आहेत ग्रामपंचायतीचे, हे आहेत बाल विकासचे आणि हे आहेत पाणी आणि स्वच्छता. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व.
जिल्हा परिषद hingoli आणि त्यांचे विभाग प्रमुख यांच्या बाबतीत योग्य जोडी ओळखा. श्रीमती आसावरी काळे प्राथमिक शिक्षण अधिकारी, श्रीमती संदीप कुमार सोनटक्के माध्यमिक शिक्षण अधिकारी, डॉक्टर KR Shelke जिल्हा आरोग्य अधिकारी आणि वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ज्यांनी आपल्या बॅचला ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांना मी सांगतो की बॅचला ॲडमिशन घेत असताना तुम्ही व्हॉट्सअपला मला तुमचं नाव, त्यानंतर तुमचा पत्ता, बघा या ठिकाणी तुमचं नाव, त्यानंतर पत्ता आणि त्यानंतर तुमचा एक फोटो मला या ठिकाणी सेंड करायचा आहे माझ्या व्हॉट्सअपवरती. एवढं सेंड केल्यानंतरच मित्रांनो तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे, याची नोंद तुम्ही घ्यायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपली PDF पाहिजे असेल तर PDF मिळवण्यासाठी तुम्हाला मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला व्हॉट्सअपच्या 10 ग्रुपवरती सेंड करायचा आहे आणि त्याचे स्क्रीनशॉट मला शेअर करायचे आहे. तुम्हाला ही PDF या ठिकाणी मिळून जाईल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11, जिल्हा परिषद hingoli आणि त्याचे विभाग प्रमुख यांच्या बाबतीत खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. डॉक्टर AB Khone जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, श्रीमती गीता गुट्टे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, श्री अतुल वायशे कृषी विकास अधिकारी. वरीलपैकी सर्व योग्य. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व योग्य. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12, hingoli जिल्ह्यात एकूण किती पोलीस ठाणे आहेत? 11, 12, 13 आणि 14. तर 12चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 13. प्रश्न क्रमांक 13, hingoli jilha पोलीस स्टेशन आणि त्यांचे पोलीस निरीक्षक यांच्या बाबतीत खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. आता पोलीस निरीक्षक म्हणजे मित्रांनो तुमच्या पोलीस स्टेशनचा PI आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्याला पोलीस इन्स्पेक्टर असं म्हटलं जातं, मराठीमध्ये त्याला पोलीस निरीक्षक असं म्हटलं जातं. आता ही माझ्याकडे जी सध्याची अपडेट आहे त्याच्यानुसार हे मी टाकलेलं आहे. जे विद्यार्थी इथं राहत असतील, समजा औंढा नागनाथमध्ये एखादा विद्यार्थी राहत असेल त्या तालुक्याच्या ठिकाणी, तर तिथले PI हेच आहेत किंवा बदलून गेलेले आहेत हे मला तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर बघा आखाडा बाळापूर विष्णुकांत गुट्टे, औंढा नागनाथ गणेश राहिरे, बासंबा विकास आडे आणि वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजे आखाडा बाळापूरचे जे PI आहेत ते विष्णुकांत गुट्टे, औंढा नागनाथचे आहेत गणेश राहिरे आणि बासंबाचे आहेत विकास आडे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, hingoli जिल्ह्यातील पोलीस स्टेशन व त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक यांची योग्य जोडी ओळखा. वसमत शहर सुधीर वाघ, वसमत ग्रामीण गजानन बोराटे, गोरेगाव विनोद जळके आणि वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व.
प्रश्न क्रमांक 15, hingoli जिल्ह्यातील पोलीस ठाणे व संबंधित पोलीस निरीक्षक यांची योग्य जोडी ओळखा. हट्टा संग्राम जाधव, hingoli शहर, त्या ठिकाणी hingoli शहर पाहिजे, संदीप मोदी, hingoli ग्रामीण श्यामकुमार डोंगरे, वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16 बघा, hingoli जिल्ह्यातील पोलीस ठाणे आणि त्यांचे पोलीस निरीक्षक यांची खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. कळमनुरी प्रेमप्रकाश माकोडे, कुरुंदा रामदास निर्दोडे, वरीलपैकी दोन्ही, वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सी, वरीलपैकी दोन्ही. प्रश्न क्रमांक 17, hingoli जिल्ह्यातील पोलीस ठाणे आणि त्यांचे पोलीस निरीक्षक यासंबंधी योग्य जोडी ओळखा. नरसिंह नामदेव, अशोक गाडगे, सेनगाव दीपक मस्के, वरीलपैकी दोन्ही, वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरीलपैकी दोन्ही. प्रश्न क्रमांक 18, hingoli जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार खालीलपैकी कोण आहेत? संजय शिरसाट, शहाजीबापू पाटील, संजय बांगर, प्रकाशराव आबिटकर. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संतोष बांगर. प्रश्न क्रमांक 19, चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार hingoli जिल्ह्यातील कोणत्या विधानसभा मतदारसंघाचे आहेत? कळमनुरी, वसमत, hingoli, वरीलपैकी नाही. तर 19चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वसमत. त्यानंतर बघा, hingoli जिल्ह्यातील hingoli विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सखारामजी मुटकुळे खालीलपैकी कोणत्या पक्षाचे आमदार आहेत? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, समाजवादी पक्ष. तर 20चं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी, भारतीय जनता पक्ष. त्यानंतर बघा या ठिकाणी अपर पोलीस अधीक्षक असा शब्द पाहिजे. hingoli जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक कोण आहेत? बघा, श्री कमलेश मीना, प्रशांत अमृतकर, रणजित झपाटे, योगेश संकपाळ. तर याचं योग्य उत्तर आहे कमलेश संकपाळ आणि जिल्ह्याचे hingoli जिल्ह्याचे हे अप्पर पोलीस अधीक्षक आहेत. त्यानंतर hingoli शहर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक खालीलपैकी कोण आहेत? कमलेश मीना, कुंदन कुमार वाघमारे, राजकुमार केंद्रे, जीवन पाटील. तर 22चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कुंदन कुमार वाघमारे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 23, वसमत उपविभाग पोलीस कार्यालयाचे पोलीस उपाधीक्षक कोण आहेत? मोहन भोसले, राजकुमार केंद्रे, चंदन कुमार वाघमारे, कमलेश मीना. तर 23चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजकुमार केंद्रे. प्रश्न क्रमांक 24, hingoli jilha स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक खालीलपैकी कोण आहेत? मीना निंबाळकर, श्रीतेज पाटील, मोहन भोसले, दिगंबर साईकर. 24चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मोहन भोसले. 25वा प्रश्न आहे, जिल्हा व सत्र न्यायालय hingoli चे न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि ज्यांना आपली बॅच घ्यायची असेल त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती मला कॉल मेसेज करा, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. महेंद्र नेर्लीकर, समीर पंडित, विजय कुलकर्णी, चारुलता देशमुख. तर 25चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महेंद्र नेर्लीकर असं त्यांचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 25चं. जिल्हा व सत्र न्यायालय हिंगोलीचे जे न्यायाधीश आहेत मुख्य ते आहेत महेंद्र नेर्लीकर. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे इथं 25 प्रश्न जरी तुम्हाला दिसत असतील तर इथं बघा प्रत्येक याच्यावरती तुम्हाला 4-4 प्रश्न इथं जे आपण जोड्या लावलेल्या आहेत की बघा हे जे आहेत वन लाईन मध्ये जर आला तर 1 2 3 4 किंवा इथं तुम्हाला दिसेल बघा 1 2 3, तर हे 3 आणि आपण एक विचारलेला 4, म्हणजे प्रत्येक याच्यावरती 4 प्रश्न तयार झालेले आहेत. त्यामुळे 25 गुणिले 4 केले तर तुम्हाला 100+ प्रश्नांची तयारी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. आणि जर सध्या यातले PI कोणी बदलून गेले असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सर आमच्या गावातल्या PIचं नाव हे हे आहे, आमच्या गावचे पोलीस निरीक्षक हे आहेत. आपण परीक्षेच्या अगोदर 8 दिवस तुम्हाला जो व्हिडिओ देणार आहे त्याच्यामध्ये या संदर्भातली सगळी अपडेट दिली जाणार आहे. धन्यवाद.